श्री स्वामी समर्थ मित्रांनो, या 9 वस्तू घरात ठेवल्याने लक्ष्मी कायमची घरातून निघून जाते. मित्रांनो, उलटा झाडू, रिकामी मिठाचा डबा अशा प्रकारच्या 9 वस्तू घरात ठेवल्याने लक्ष्मी कायमची निघून जाते. घरात पैसा टिकत नाही, लक्ष्मी येते पण क्षणात निघून जाते असं कित्येक जणांचं नेहमीच म्हणणं असतं. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या घरात अशा काही 9 वस्तू असतात ज्या नुसत्या घरात पडून राहिल्या तरी लक्ष्मी देवी रुसते आणि कायमची त्या घरातून निघून जाते. आज मी तुम्हाला त्या 9 वस्तूंबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. जर ही स्क्रिप्ट शेवटपर्यंत ऐकली तर नक्की लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. 1. तुटलेल्या मूर्ती किंवा फोटो. घरात देवतांची तुटलेली मूर्ती, तडकलेले फोटो किंवा भग्न मूर्तींना पूजा न कुर्यात, म्हणजेच भग्न झालेल्या मूर्तींची पूजा केली तरी फल मिळत नाही, उलट उलट लक्ष्मी रुसते. म्हणून घरात कधीही तुटकी मूर्ती ठेवू नये. जर ती प्रिय असेल तर नदीत विसर्जन करावी. झाडूवर पाय ठेवलेला किंवा उलटा झाडू. भारतीय संस्कृतीत झाडूला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, पण जर आपण झाडूवर पाय ठेवला किंवा झाडू उलटा ठेवला तर लक्ष्मी नाराज होते, घरातील समृद्धी दूर जाते. लक्ष्मी स्थिर होण्यासाठी झाडू नेहमी नीट ठेवावा आणि त्याच्यावर कधीही पाय ठेवू नये. जाळीदार कोळ्याचं जाळं. घराच्या भिंतींवर, छतावर कोळ्याचं जाळं असेल तर ते दारिद्र्याचं लक्षण आहे. कोळ्याचं जाळं म्हणजे घरात साठलेली नकारात्मक ऊर्जा. अशी ऊर्जा लक्ष्मीला कधीच आवडत नाही. त्यामुळे प्रत्येक शनिवारी घरभर नीट साफसफाई करावी. रिकामा धान्याचा डबा. रामायणात आणि महाभारतात वारंवार सांगितलं गेलंय, अन्न ब्रह्मेती, अन्न म्हणजेच ब्रह्म. घरातील धान्याचा डबा रिकामी ठेवला तर तो दुर्भिक्षाचं सूचक आहे. लक्ष्मी अशा घरातून निघून जाते. म्हणून धान्याचा डबा नेहमी किमान थोडासा तरी भरलेलाच ठेवा. फाटकी मळकी चादर किंवा कपडे. घरात नेहमी फाटकी चादर, मळके कपडे, न वापरण्यासारखे कपडे साठवून ठेवले तर दारिद्र्य येतं. शास्त्र सांगतं, अस्वच्छता लक्ष्मी विनाशिनी, म्हणजेच अस्वच्छतेमुळे लक्ष्मी नाहीशी होते. म्हणून नको असलेले कपडे दान करावेत.
त्याचबरोबर कोरडी तुळस. कोरडी तुळस हे लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, पण घरात तुळशीचं झाड कोरडं पडलं, सुकलं, वाळलं तर लक्ष्मी माता नाराज होते. घरातील सुखसमृद्धी कमी होते. तुळस नेहमी हिरवीगार ठेवावी, रोज पाणी घालावं, संध्याकाळी दीप लावावा. तसेच तुटलेली घड्याळ. घड्याळ म्हणजे काळाचं प्रतीक. जर घरात बंद, तुटलेली, थांबलेली घड्याळं ठेवली तर जीवनात प्रगती थांबते. अशा घड्याळामुळे वेळ थांबलेली राहते आणि पैशाचा प्रवाहही अडतो. म्हणून बंद घड्याळ घरात ठेवू नका. तसेच तुटलेली भांडी. घरात ठेवलेली तुटलेली भांडी दरिद्रतेचं प्रतीक आहेत. लक्ष्मी अशा घरात राहत नाही, म्हणून तुटकी भांडी लगेच बाहेर काढा. घरात नेहमी स्वच्छ चमकदार भांडी ठेवली पाहिजेत. तसेच बेकार वस्तूंचा ढिगारा. घरात न वापरलेल्या मोडक्या तोडक्या वस्तूंचा ढिगारा असला तर घरातील ऊर्जा थांबते, पैशाचा प्रवाह अडकतो. लक्ष्मी अशा घरात पाऊल टाकत नाही. म्हणून घरातून नको असलेल्या वस्तू वेळोवेळी काढून टाका. रामायणातील शिकवण सांगते, रामायणात श्रीरामाने नेहमी स्वच्छता, साधेपणा आणि सन्मार्ग दाखवला. लक्ष्मी नेहमी त्या घरात राहते जिथे श्रद्धा, स्वच्छता आणि समाधान आहे. लोभ, स्वार्थ आणि राग यामुळे लक्ष्मी कायमची निघून जाते. म्हणून लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी शुद्धता, स्वच्छता आणि भक्ती महत्त्वाची आहे. यावर उपाय, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काय करावे? घरात नेहमी तुळशीला पाणी घाला, शनिवारी कोळ्याचं जाळं काढा, देवघरात भग्नमूर्ती ठेवू नका, रात्री झोपण्यापूर्वी मंत्र म्हणत दिवा लावा. तर मित्रांनो, या 9 वस्तूंपैकी एक जरी तुमच्या घरात असेल तर लगेच ती घरातून बाहेर काढा. लक्ष्मीला रुसवू नका. आणि व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. लक्ष्मी तुमच्या घरात सदैव वास करो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.